पिंपळाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा घालताय, संध्याकाळी दिवा लावताय, सावधान, याबद्दलचे नियम तुम्ही जाणून घेतलेत का? कारण काही अंशी जर नियम माहिती नसतील तर तुम्हाला विचित्र परिणाम भोगावे लागू शकतात. पिंपळाच्या झाडावरती देवी देवतांचा तर वास असतो हे तुम्ही ऐकलं आहे, पण याशिवाय निगेटिव्ह शक्तींचा देखील, अतृप्त आत्म्यांचा देखील निवास असतो हे लक्षात घ्या. म्हणून पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर कधीही स्पर्श करू नये. पिंपळाच्या झाडाला स्पर्श केला तर वाईट गोष्टी, वाईट एनर्जी मागे लागतात असे आपले पूर्वीचे आजी आजोबा सर्रास आपल्याला सांगत असे. पिंपळाच्या पारावरती 12 नंतर कुणी बसत नसे, सकाळी बसत असे पेपर वगैरे वाचायला, असं आपण लहानपणी पाहिलं होतं. तर याच संदर्भामध्ये शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना हा एक महत्त्वाचा नियम पाळायचा आहे, जो मी तुम्हाला अतिशय कळकळीने आपल्या या डिटेल व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थोडा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ जरूर ऐका आणि व्हिडिओच्या शेवटी जे ड्रायव्हिंग करतात त्यांच्या सीट खाली ठेवण्यासाठी एक जबरदस्त उपाय सांगितलेला आहे, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होणार नाही.